शेतकरी मित्रो नमस्ते. आपल्या कृषीभूषण आरडी पाटील तंत्रज्ञानाअंतर्गत आज आपण आपलाच आंधळी या ठिकाणी खोडव्याच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत. सदर प्लॉट सर्वसाधारणपणे एक 10 जानेवारीला प्लॉटची पूर्ण तोड संपली होती. म्हणजे आजचा जर विचार केला, आज 6 जुलै, सर्वसाधारणपणे एक 5-5.5 महिने प्लॉटला आज आपल्या पूर्ण झालेत. जरी आपण 6 महिने जरी पकडले तरीसुद्धा एकंदरीत वाढ या खतामध्ये नियोजन असेल, त्यामध्ये आपण रासायनिक खतं नॉर्मल प्रमाणात असते, त्याच्याबरोबर सेंद्रिय खतांचा राजा रायझर याचाही वापर आपण जमिनीमधून केला होता. त्याबरोबर आपल्या आरडी भूमी पॉवर आणि समृद्धीच्या आळवणी व ऑलराऊंडर PSAP nitro power यांच्या फवारणी. एकंदरीत पिकांची वाढ सुदृढ आहे का नाही याचं जर गणित आपणास पाहायचं झालं तर महिना सर्वसाधारण ऊस किती कांडी निघतो. आज आपला जर 6 महिने जरी आपण पकडलं तर 6 महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे पहिले 3 महिने ऊसाची कांडी बांधण्यासाठी जातात. मग राहिलेले 3 महिने जर धरले तर महिना 3 कांडीनं धरले तर 8 ते 9 कांडी निघतात. पण आज आपलं जर आपण कांडी मोजा, आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13वी कांडी वर आहे आणि खाली आपल्या ह्याच्यामध्ये एक 2 कांडी मोजलेत, पण मोजलेले कांडी आपण सोडून देऊ. पण सर्वसाधारण एक 12 ते जर 13 कांडी पकडली तर राहिलेल्या 3 महिन्यामध्ये 12-13 कांडी म्हणजे सर्वसाधारण महिना 4 कांडीनं आपली वाढ खोडवा पिकाची सुद्धा जोमदाररित्या चालू झालेली आहे. एकंदरीत मी सर्व शेतकरी बांधवांना वारंवार विनंती करत असतो की बाबांना आपल्या कृषीभूषण आरडी पाटील तंत्रज्ञानाचा वापर का करा, तर सुरुवातीपासून नियोजन केलं तर जमिनीची सुपीकता वाढली जाते, पीक मजबूत येते. यासाठी सर्वांनी या तंत्रज्ञानाचा वापर करावा हीच विनंती. धन्यवाद.